सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षक होऊ इच्छिणाऱ्यांसाठी आणि नोकरीत असणाऱ्या शिक्षकांसाठी सुद्धा टीईटी परीक्षा झाली. या परीक्षेचा निकाल अत्यंत लाजिरवाणा लागला. त्यातून विद्यार्थ्यांना शिकवणारे गुरुजीसुद्धा अभ्यासात कच्चे आहेत हे दिसून आलं. आता जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात दुसरी टीईटी परीक्षा घेण्यात येणार आहे. ही परीक्षा अधिक शिस्तबद्ध आणि पारदर्शी पद्धतीनं होईल असा दावा राज्य परीक्षा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार बेडसे यांनी केला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षकांना टीईटी परीक्षा अनिवार्य करण्यात आली. त्यामुळं शिक्षक होण्याची इच्छा असलेल्यांना टीईटी परीक्षा उत्तीर्ण होणं अनिवार्य आहे. तर नोकरीत असलेल्या शिक्षकांना मुख्याध्यापक किंवा अन्य कोणतीही पदोन्नती हवी असेल तर टीईटी पास असणं आवश्यक आहे. अशा परिस्थितीत 2 महिन्यांपूर्वी शिक्षकांची टीईटी परीक्षा झाली, त्याचा निकालही लागला आणि संपूर्ण राज्यात केवळ 11% गुरुजी परीक्षेत पास झाले. एक प्रकारे शिक्षण क्षेत्रासाठी आणि शिक्षकांसाठी ही मोठी नामुष्की आहे. दरम्यान शिक्षकांना जास्तीत जास्त संधी मिळावी यासाठी राज्य परीक्षा परिषद वर्गातून 2 वेळा टीईटी परीक्षा घेणार आहे. पुढील परीक्षेत अधिक काटेकोर शिस्त आणि पारदर्शकता असेल, पेपर फुटीचे प्रकार घडणार नाहीत, प्रश्नपत्रिकांची निर्मिती करताना बारकाईनं नियोजन केलं जाईल असं परीक्षा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार बेडसे यांनी स्पष्ट केले. जूनच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात टीईटीची परीक्षा होईल. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना या परीक्षेत 60% म्हणजे 150पैकी 90 गुण मिळवणं आवश्यक आहे, तर आरक्षित प्रवर्गातील उमेदवारांना 55% म्हणजे 83 गुण मिळवणं गरजेचं आहे. अशा परिस्थितीत नोकरीत असलेल्या शिक्षकांना तरी किमान गुणांच्या नियमात शिथिलता द्यावी अशी शिक्षक संघटनांची मागणी आहे. परंतु ही मागणी मान्य होण्याची लक्षणं नाहीत. त्यामुळं व्यवस्थित अभ्यास करण्यावाचून गुरुजींचीही सुटका नाही.